नमस्कार शेतकरी मित्रांनो, परभणी हिंगोलीमध्ये रब्बी पिकांचं 3,12,000वर विमा प्रस्ताव दाखल करण्यात आले. तर यंदाच्या जे काही हंगाम होता त्याच्यामध्ये परभणी आणि हिंगोलीमध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत 1,73,731 शेतकऱ्यांनी 3,12,549 पीक विमा प्रस्ताव दाखल केले आहेत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांनी ते प्राप्त केले ते पण आपण जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिल्हानिहाय आपण ती यादी बघणार आहोत, त्यामुळे मित्रांनो शेवटपर्यंत बघत जा, स्किप करत नका जा. अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये किती प्रस्ताव दाखल झाले आहेत ते आपल्याला याच्यातनं समजणार आहे. या शेतकऱ्यांची 2,34,840 हेक्टरवरील पिकांसाठी 885 कोटी 96,35,000 रुपयांचं विमा संरक्षण घेतलं आहे. रब्बी ज्वारी पिकांच्या विमा प्रस्तावासाठी शनिवारपर्यंत मुदत आहे, तर 15 डिसेंबरपर्यंत गहू व हरभरा या पिकांचा विमा प्रस्ताव दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती आता कृषी विभागाकडून देण्यात आली. तर परभणी जिल्ह्यातील माहितीचा अहवाल जर घेतला तर 1,46,406 शेतकऱ्यांनी 2,65,389 पीक विमा प्रस्ताव दाखल केले असून त्यांनी 1,96,570 हेक्टरवरील पिकांसाठी 713 कोटी 72,50,000 रुपये एवढ्या रकमेचे विमा संरक्षण घेतले आहे. तर हिंगोली जिल्ह्यात 27,325 शेतकऱ्यांनी 47,160 विमा प्रस्ताव दाखल केले आहेत. त्यापैकी 38,290 हेक्टरवरील पिकांसाठी 145 कोटी 23,85,000 रुपये एवढ्या रकमेसह विमा संरक्षण घेतलं आहे. मित्रांनो, रब्बी पीक विमा प्रस्ताव स्थिती क्षेत्र हेक्टरमध्ये स्रोत पीक विमा पोर्टलवर नाही मिळालेलं आहे. तालुका जर आपण तालुका, शेतकरी, विमा प्रस्ताव संख्या, विमा संरक्षण क्षेत्र इथे तुम्हाला कळणार आहे की परभणी जिल्ह्याचा जर विचार केला तर शेतकरी संख्या आहे 24,056, विमा प्रस्ताव संख्या आहे 39,115, विमा संरक्षण क्षेत्र आहे 34,738. नंतर हे जिंतूरचा विचार केला तर 26,247 शेतकरी संख्या आहेत, विमा प्रस्ताव संख्या आहेत 48,428 आणि विमा संरक्षित क्षेत्र आहे 37,071. सेलूचा विचार केला तर 13,414, 23,617 विमा प्रस्ताव संख्या प्राप्त आहे, विमा संरक्षित क्षेत्र 18,149. मानवतचा विचार केला तर 10,401, विमा प्रस्ताव संख्या आहे 15,727, 14,907 हे विमा संरक्षित क्षेत्र आहे. पाथरीचा विचार केला तर 8,350, विमा प्रस्ताव संख्या आहे 13,888, विमा संरक्षित क्षेत्र आहे 11,474. सोनपेठचा विचार केला तर 7,822 शेतकरी संख्या आहे, विमा प्रस्ताव संख्या आहे 13,221, विमा संरक्षित क्षेत्र आहे 10,417. गंगाखेडचा विचार केला 16,385 शेतकरी संख्या आहे, 34,845 विमा प्रस्ताव संख्या आहे, त्याच्यानंतर विमा संरक्षित क्षेत्र आहे 20,981. पुढचा पालमचा विचार केला तर 20,573 नंतर एवढी शेतकरी संख्या आहे. विमा प्रस्ताव संख्या आहे 42,732 आणि विमा संरक्षित क्षेत्र आहे 25,229. पूर्णा जिल्ह्याचा विचार केला, 19,272 शेतकरी संख्या आहे. विमा प्रस्ताव संख्या आहे 33,816. विमा संरक्षित क्षेत्र आहे 23,528. हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर शेतकरी संख्या आहे 1,129. विमा संरक्षित क्षेत्र आहे 1,745. विमा संरक्षित क्षेत्र आहे 1,630. कळमनपुरीचा विचार केला तर 8,293 शेतकरी संख्या आहे. विमा प्रस्ताव संख्या आहे 12,144. विमा संरक्षित क्षेत्र आहे 11,285. वसमतचा विचार केला तर 7,138 शेतकरी संख्या आहे. 13,111 विमा प्रस्ताव संख्या आहे. 9,521 विमा संरक्षण क्षेत्र आहे. औंढा नागनाथचा विचार केला, 7,062 शेतकरी संख्या आहे. 13,100 विमा प्रस्ताव संख्या आहे. विमा संरक्षित क्षेत्र 9,791. सेनगावचा विचार केला, 3,830 शेतकरी संख्या आहे. 7,060 विमा संरक्षण क्षेत्र आहे. 60,057 58 एवढं विमा संरक्षण क्षेत्र आहे. तुमच्याही जिल्ह्याचे अपडेट येणार आहे, त्यामुळे अजून पुढचे व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे चॅनलला लाईक करून ठेवा मित्रांनो, लाईक केलं नसेल सबस्क्राईब करा, शेजारील घंटीचा बटन देखील ऑन करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत ही शेअर करा माहिती, म्हणजे त्यांनाही याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.